आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
क्रांती कॉलनीत सातुर्णा परिसर दोनशे वर्ष जुन्या कडुलिंबाच्या झाडाची कत्तल. झोन क्रमांक चार मध्ये झाड, परंतु झोन क्रमांक पाचने दिली परवानगी. सातुर्णा परिसर या ठिकाणी असलेले आयकर विभाग कार्यालयासमोर क्रांती कॉलनी येथे एकशे पन्नास ते दोनशे वर्ष जुन्या कडुलिंबाच्या झाडाची सुरू असलेली कत्तल तेथील परिसरातील नागरिकांनी गुरुवारी थांबवली. या प्रकरणात या झाडांची कत्तल करण्याचे आदेश झोन क्रमांक पाचने दिले असले तरी संबंधित झाड झोन क्रमांक चार अंतर्गत येत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. क्रांती कॉलनी येथे आयकर विभाग कार्यालयासमोर दहा हजार चौरस फूट जागेवर दोनशे वर्ष जुने कडुलिंबाचे झाड आहे. जुने झाड असल्याने त्याचा पसारा पसरलेला आहे. याच प्लॉटला लागून पहलवान बाबा संस्थानची जागा आहे. त्यामुळे झाडाच्या फांद्या जरी प्लॉटमध्ये असल्या तरी झाड मात्र संस्थानच्या जागेत आहे. असे असताना प्लॉटधारकांनी या झाडाची छटाई करता झोन क्रमांक पाच येथून परवानगी मिळाल्याने गुरुवारी सकाळी संबंधित कर्मचाऱ्यांनी झाडाची कत्तल करण्यास सुरुवात केली. याच मार्गावरून जाणाऱ्या काही नागरिकांनी हा प्रकार दिसताच मनपाच्या उद्यान विभागाला पाचारण केले. उद्यान विभागाकडे तक्रार आल्याने त्यांनी ताबडतोब कारवाई करण्याचे आदेश दिले. मात्र झोन क्रमांक चार मध्ये झाड असून झोन क्रमांक पाचने परवानगी कशी दिली असा प्रश्न उपस्थित झालाय. त्यानंतर सहाय्यक आयुक्तांनी दंडाचे आदेश दिले. झोन क्रमांक पाचने झाडाच्या फांद्या कापण्याची परवानगी दिली होती. झाडाबद्दल चुकीची माहिती देण्यात आल्याने सहाय्यक क्षेत्रीय अधिकाऱ्याने ती परवानगी दिली. त्यामुळे संबंधित भूखंड मालकाला दंड करण्यात यावा असे आदेश दिल्याची माहिती झोनचे सहाय्यक आयुक्त विवेक देशमुख यांनी दिली. Maharashtra seven T V news मुख्य संपादक जयकुमार बुटे.